कोरोनाची भयंकर महामारी आणि त्या महामारीतून लोकांना वाचवण्यासाठी कोरोना वॅक्सिन्सला दिलेल्या तात्काळच्या परवानग्या, त्यामुळे या कोरोना वॅक्सिनचे जे साईड इफेक्ट्स आहेत ते आता समोर यायला लागलेले आहेत आणि या वॅक्सिन्समुळे विविध प्रकारचे साईड इफेक्ट्स हे आपल्याला जाणवायला लागलेले आहेत. आता कुठल्याही औषधाचे, ॲलोपॅथिक औषधाचे हे साईड इफेक्ट हे असतातच आणि त्यातले त्यात कोरोनासारख्या स्ट्रॉंग संक्रमणाला रोखणाऱ्या वॅक्सिनचे साईड इफेक्ट्सही नक्कीच असणार आहेत, परंतु त्यावेळेची गरज लक्षात घेऊन त्याला तात्काळ परवानग्या दिल्या गेल्या. आज त्याचे साईड इफेक्ट्स आपल्याला लक्षात यायला लागलेले आहेत आणि या कोरोना वॅक्सिन बनवणाऱ्या कंपन्याच्या विरुद्ध तक्रारी झाल्या आणि या न्यूज आता आल्यानंतर लोकांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भीतीचं वातावरण आहे. तुम्हीही जर कोरोनाची लस घेतलेली असेल, तुम्हालाही भीती वाटत असेल तर घाबरण्याचं अजिबात कारण नाही. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय एक चार पाच दिवस जर तुम्ही केला तर या तुम्हाला जाणवणाऱ्या ज्या समस्या आहेत कोरोना वॅक्सिन्स नंतर त्या तुमच्या पूर्णपणे निघून जातील. साधारणतः कोरोना वॅक्सिन्स नंतर लोकांना जाणवणाऱ्या ज्या समस्या आहेत, लोकं बोलतात की त्याच्यामधली जी पहिली समस्या आहे ती आहे छातीमध्ये जोरजोरात धडधड करणं, चालताना धाप लागणं, हातापायाला मुंग्या येणं, अचानक बी पी वाढणं किंवा अचानक बी पी कमी होणं, स्नायूंना अचानक पेटके येणं म्हणजे स्नायू अचानक आखडणं, पोटामध्ये अचानक खूप प्रचंड प्रमाणामध्ये दुखणं, शरीरामध्ये blockages वाढलेले आहेत लोकांच्या, श्वास घेण्यासाठी त्रास होणं आणि प्रचंड प्रमाणामध्ये अटॅकचा धोका वाढणं, या समस्या काही प्रमाणामध्ये या कोरोनाच्या संक्रमणानंतर वाढलेल्या आहेत. या वॅक्सिन्सनंतर हे शरीरामध्ये अशा प्रकारचे धोके का निर्माण होऊ लागलेले आहेत? तर रक्त अचानक गोठतं, त्याला थ्रॉम्बस म्हणतो आपण. आपल्या शरीरामध्ये कोरोना वॅक्सिन्समुळे अँटीबॉडीज ज्या वाढलेल्या आहेत त्या अँटीबॉडीजमुळं काय होतं आहे, शरीरामधल्या ज्या आपल्या रक्ताच्या गाठी बनायला सुरुवात झाली. ही जर गाठ हृदयात बनली तर हार्ट अटॅक येतोय, हाताच्या नसामध्ये बनली तर हाताला मुंग्या येणं, हात जड पडणं, पायाच्या नसामध्ये जर ही एखादी गाठ अटकली तर त्या ठिकाणी वेदना होणं, त्या ठिकाणी सूज येणं, पायाला दुखणं, पोटामध्ये आले तर पोटामध्ये प्रचंड वेदना होणं, अशा प्रकारच्या समस्या आपल्याला जाणवू लागलेल्या आहेत. आणि म्हणून हा उपाय करणं अत्यंत गरजेचं आहे. एवढंच नाही तर तुमच्या शरीरामध्ये जर ब्लॉकेज असेल तर ते blockages पूर्णपणे दूर करणारा हा उपाय आहे. अँजिओप्लास्टी झालेली असेल, बायपास झालेला असेल, अशा लोकांना तर हा उपाय अवश्य करणं गरजेचं आहे, कारण त्यामुळे शरीरामध्ये पुन्हा ब्लॉकेज तुमच्या निर्माण होणार नाही. एखादी नस दबलेली असेल तर ती मोकळं करण्याचं कामसुद्धा हा उपाय करतो. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या जवळचेच तीन चार पदार्थ लागतात. मात्र उपाय तुम्ही सांगितलेल्या पद्धतीनं करा, सांगितलेल्या पद्धतीनंच त्याचा वापर करा, त्यामुळं तुम्हाला त्याचा शंभर टक्के रिझल्ट मिळेल. त्यामुळं व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला त्याचा रिझल्ट जो आहे तो चांगल्या रीतीने मिळेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला हे जे तीन चार पदार्थ दिसतात घरामधले हे लागणार आहेत. सर्वात आधी आपल्याला लागणार आहे नागवेलीचं पान, जे आपण विड्याचं पान म्हणतो, खाऊचं पान म्हणतो, ते पान आपल्याला लागणार आहे. तर हे जे पान आहे ते पान आपल्याला संकरित पान नाही घ्यायचे. काही पानं हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. कलकत्ता पान असतं किंवा खूप मोठं पान असतं संकरित. असे पान न घेता साधं छोटे छोटे पान असतात जे आपण पूजेमध्ये वापरतो, असे पानं आपल्याला घ्यायचे आहेत. हे पानं आपल्याला एक वेळेच्या उपायासाठी दोन लागणार आहेत. तुम्ही हा उपाय सहा ते सात दिवसासाठी एकदाच बनवून सुद्धा ठेवू शकता. त्या प्रमाणामध्ये तुम्ही ते प्रमाण वाढवा, म्हणजे एक दिवसासाठी दोन पानं लागणार आहेत तर सात दिवसासाठी तुम्हाला चौदा पानं लागतील. अशा प्रकारे तुम्ही ते प्रमाण वाढवू शकता. तर एक दिवसाचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही डेली जर हा चांगल्या रीतीनं रोज ताजा केला तर त्याचा परिणाम आणखी चांगल्या रीतीनं जाणवतो. तर दोन पानं आपल्याला घ्यायची. ती जी पानं असतात ती हृदयाच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाची असतात. रक्त शुद्ध करण्याचं काम करतात. रक्तामधले जे घटक असतात वेगवेगळे ते मेंटेन करण्याचं काम आणि रक्त शुद्ध ठेवण्याचं काम ही पानं करतात. म्हणून अशी दोन पानं आपल्याला विड्याची पानं, खाऊची पानं घ्यायची आहेत. आणि दुसरा जो घटक आपल्याला लागणार आहे याच्यासाठी तो आहे लसूण, ज्याला आपण गार्लिक म्हणतो. तर हा जो लसूण आहे तो आपला हा जो असा लाल लसूण दिसतो तो घ्यायचा आहे. हा अत्यंत गुणकारी लसूण असतो. पांढरा जो लसूण आहे तो विदेशातून आलेला असतो, त्याच्यामध्ये आर्सेनिक जास्त प्रमाणामध्ये असतो, तो लसूण कामाचा नाही. तर जो भारतीय ज्याला आपण गावठी लसूण म्हणतो तो लसूण आपल्याला घ्यायचा आहे. तर लसणाच्या पाच ते सात पाकळ्या आपल्याला एका वेळेच्या उपायासाठी वापरायच्या आहेत. एखादी पाकळी कमी जास्त झालं तरी काही फरक पडत नाही. लसूण जो असतो तो तुमचं रक्त पातळ करतो, रक्त शुद्ध ठेवतो, शरीरामधले blockages सुद्धा दूर करण्याचं काम करतो, कोलेस्ट्रॉल लेवल तुमचे नियंत्रण करण्याचं काम करतो. असा लसूण आपल्याला घ्यायचा आहे. तो या पानाबरोबर आपल्याला कुटायचा आहे. पण हे कुटण्यासाठी आपल्याला कुठल्याही धातूचं भांडं वापरायचं नाही किंवा मिक्सरमधून सुद्धा काढायचं नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. यासाठी आपल्याला दगडाच्या वरवंट्यावर किंवा लाकडी तुमच्याकडे जर असेल तर लाकडी कुटणीमध्ये तुम्ही ते कुटू शकता. हे खूप महत्त्वाचं आहे. तर पानं आधी कुटायचे, त्यामध्ये लसणाच्या पाच ते सात पाकळ्या सुद्धा कुटायच्या आहेत. तिसरा जो घटक आपल्या याच्यासाठी लागणार आहे ते आहे आलं किंवा अद्रक, ज्याला जिंजर आपण म्हणतो. तर ही अद्रक आपल्याला, आलं आपल्याला घ्यायचं आहे. साधारणतः एका दिवसासाठी एक कांडभर आपल्याला आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. थोडंफार इकडं तिकडं प्रमाण झालं तरी हरकत नाही. मी सात दिवसासाठी बनवत असाल तर त्या पटीमध्ये तुम्ही ते वापरायचं. आणि या तिन्हीला चांगल्या रीतीनं दगडी वरवंट्यावर त्याला चांगल्या रीतीनं कुटून त्याचा बारीक लगदा करायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा रस निघेल. तर हे सर्व मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे आणि त्याला सुती कपड्यामध्ये टाकून हे गाळून घ्यायचं आहे. हे गाळताना सुद्धा धातूचं भांडं वापरायचं नाही. एकतर कप वापरा किंवा चिनी मातीचं भांडं वापरा, काचेचं भांडं वापरा, धातूचं भांडं वापरायचं नाही. तर हे गाळून घ्या. गाळून घेतल्यानंतर तुम्ही ह्या बनवलेल्या मिश्रणाचा जर आपल्याला एक चमचाभर रस निघाला तर चौथा पदार्थ त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे, ते आहे मध, ज्याला आपण हॉनी म्हणतो. हे मध त्याच्यामध्ये एक चमचा जर हा रस निघालेला असेल तर दोन चमचे आपल्याला मध त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि हे मिक्स करताना एकदम चांगल्या रीतीनं बोटानं खूप चांगल्या रीतीनं दहा बारा वेळेस त्याच्यामध्ये बोट फिरून एकदम चांगल्या रीतीने मिक्स करायचं आहे. हे चांगल्या रीतीने मिक्स करायचं आहे. आणि तुम्ही जर सहा सात दिवसाचं किंवा एकवीस दिवसाचं हे औषध तुम्ही बनवून ठेवत असाल तर ज्यांना ब्लॉकेज ऑलरेडी आहेत त्यांनी एकवीस दिवस वापर करायचा आहे. तर त्यांनी काय करायचं आहे, हे बनवून जर तुम्ही एकदाच ठेवत असाल तर ते फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, परंतु प्रत्येक वेळेस वापरताना हे चांगल्या रीतीनं हलवून घेणं गरजेचं आहे. तुम्ही हे बनवलेलं मिश्रण चांगल्या रीतीनं हलवून घ्या आणि सकाळी उपाशीपोटी काहीही न खाता एम्प्टी स्टमक आपल्याला हे हळूहळू चाटून चाटून खायचं आहे आणि त्यानंतर अर्धा तास आपल्याला काही खायचं नाही, पाणीसुद्धा प्यायचं नाही अर्धा तास. एक पाच दिवस उपाय करा, तुम्हाला हे जे छातीमध्ये धडधड करणं, चालताना धापा लागणं, hatpayala mungya येणं, अचानक बीपी वाढणं किंवा वॅक्सिन्स नंतरचे ज्या समस्या जाणवत आहेत त्या तुम्हाला पूर्णपणे निघून गेलेल्या दिसतील. हार्ट अटॅकचा धोका तुमचा पूर्णपणे निघून जाईल. ज्यांना ऑलरेडी ब्लॉकेज आहेत, बायपास आहे, अशा लोकांनी एकवीस दिवस किंवा अकरा दिवस तरी करा, किमान एकवीस दिवस केलं तरी हरकत नाही. त्यानंतर तुम्ही हृदयाचं तुमच्या स्कॅन करून बघा, तुम्हाला तुमच्या शरीरामधले ब्लॉकेज पूर्णपणे निघून गेलेले दिसतील. हा उपाय प्रत्येकाने अवश्य करा आणि प्रत्येकापर्यंत अवश्य शेअर करा. हेल्दी राहा, सुखी राहा आणि अशाच उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.